नांदुरा तालुका अहमदपूर येथील रिंकू थिटे या बारामती तालुक्यातील मोरगाव येथे महावितरण कर्मचारी होत्या. ड्युटीवर असताना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला, त्यात त्यांचा मृत्यू झाला. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या सूत्रधारीच्या संचालक नीता केळकर यांनी नांदुरा येथे भेट घेऊन थिटे परिवाराचे सांत्वन करत आरोपीस फाशीच्या शिक्षेची मागणी करणार असल्याचे, त्याचबरोबर थिटे परिवारास सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आश्वासन यावेळी दिले. यावेळी त्यांच्यासोबत भाजप जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, प्रदेश प्रवक्ते गणेश हाके, रेखाताई हाके, डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
Ahmadpur तालुक्यातील नांदुरा येथील महिला ज्या बारामतीमध्ये नोकरीस होत्या त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला आणि त्यांचा त्यात अ, मृत्यू झालाय. तर एम एस सी बीच्या बोर्डाचे अध्यक्ष या ठिकाणी त्यांच्या परिवाराला भेट देण्यासाठी आले आहेत. तर या निमित्तानं आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मॅडम, अ, या परिवाराला आता आपल्या महावितरणकडनं नेमकी काय मदत मिळणार आहे आणि त्यांच्यासाठी काय अ, केलं जाणार आहे, काय सांगाल?
यामध्ये आता हा जो अ, रिंकू वर जो हल्ला झालेला आहे, रिंकू बनसोडे थिटे, तो त्याची मी निंदा करते. निषेध म्हणायला खूप शब्द कमी आहेत, पण अतिशय अ, वाईट ही घटना घडली आहे. संपूर्ण कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या मध्ये एक संतापाची लाट आहे आणि त्याचबरोबर त्यांच्यामध्ये हा अ, तिच्याबद्दल, कुटुंबाच्या बद्दल सहानुभूतीसाठी सगळेजण तत्पर आहेत. यामध्ये या आरोपीला पोलिसांनी पकडलंय, त्याला कठोरातली कठोर फाशीची शिक्षा होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, सरकारी वकील देऊ आणि जे कंपनीच्या नियमानुसार तिच्या कुटुंबियांना जी जी गोष्ट आहे आणि नियमापलीकडे जाऊन आणखीन काय करता येईल ते सुद्धा आम्ही करणार आहोत.
आता अ, आता बघितलं तर पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून अ, वीजतंत्री या पदावर सुद्धा महिला रुजू होत आहेत आणि मग इथून पुढच्या भविष्यामध्ये महिलांच्या वरती असे अन्याय होऊ नयेत, अत्याचार होऊ नयेत किंवा असे घडला जो प्रकार असे प्रकार होऊ नयेत या सं- संदर्भाने महावितरणकडनं कुठली काळजी घेण्यात येणार आहे, काय अ, म्हणजे आपली भूमिका असणार आहे?
आता आम्ही अ, महिलांशी, मी महिला कर्मचाऱ्यांशी बोलतीये. ज्या काही गोष्टींची कमतरता आहे, बहुतेक ठिकाणी सीसीटीव्ही आहेत पण इथं नव्हता असं कळतंय, तर या संदर्भात आणखीन काही सुरक्षेच्या उपाययोजना करता येतील त्या सगळ्या करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. त्याच्यासाठी आम्हाला काही चर्चा करावी लागेल, सगळा आढावा घ्यायला लागेल आणि आता निवडणुकीचा अ, कार्यकाल असल्यामुळं, आचारसंहिता असल्यामुळं ह्या निवडणुकीनंतर ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता केली जाईल.
अ, आता हे जे कर्मचारी आपल्याकडे अ, कार्यरत आहेत त्याच्यामध्ये अ, रिंकू अ, ज्या आहेत यांच्या म्हणजे जे इतर कर्मचारी असतील किंवा सगळ्याच कर्मचाऱ्यांचा आपल्याकडनं विमा उतरवला जातो का आणि त्या संदर्भाची रक्कम काय जी असेल ती मदत यांना आपल्याकडनं मिळणार आहे का?
नक्की मिळणार आहे. फक्त आता मला त्याची अ, बाकीच्या घोषणा करायची आता ती योग्य नाही, वेळ पण नाहीये, पण जे काय असेल ते नक्की केलं जाईल. माझ्याबरोबर अधिकाऱ्यांना मी घेऊन आलेली आहे, त्यामुळे आता फार मला तपशिलात सांगता नाही येणार आणि सांगणं आत्ताच्या काळात योग्य होणार नाही. पण हे लक्षात घ्या की या महिला कुटुंबाच्या पूर्णपणे पाठीशी महाराष्ट्रातली सगळी जनता आहे.